बापाच्या इच्छेने लग्न करून ह्या एवढ्या माझ्या आया आल्या. यांची चॉईस नव्हती, बापाची चॉईस होती. फक्त आत्ताच्या कार्ट्या एकच वाईट करतात, स्वतःच्या चॉईसने लग्न करतात. तिथं बाप संपतो. बापाची स्वप्न असतात, शिकवतो बाप, एवढं म्हणेल तेवढा पैसा देतो, म्हणेल तेव्हा मोबाईलने लगेच पैसे पाठवतो. ती म्हणली पप्पा 500 500, पप्पा 200 200, कशाला लागतात विचार सुद्धा नाही. एवढा विश्वास बाप त्या मुलीवर ठेवतो. आणि जेव्हा ती कन्या त्या बापाचा विश्वासघात करते ना, त्या दिवशी बापाचं आयुष्य 50% कमी होऊन जातं. आणि कुठलाच बाप किती राक्षस असू दे, आपल्या पोरीचं वाटुळं होऊ दे असा विचार करणारा अजून तरी बाप जन्माला आला नाही. माऊली महावैष्णव श्रीमंत सद्गुरू ज्ञानेश्वर भगवान, साधकाचा मायबाप, योग्यांची माऊली, ज्ञानी यांचा राजा, महाराष्ट्राचं भूषण, वारकरी संप्रदायाचं आराध्य दैवत, चिंतकाचा चिंतामणी, मोक्षमार्गीचा सांगाती, विठोबाचा प्राणसखा, चैतन्याचा जिव्हाळा, कैवल्याचा पुतळा, ज्ञानाचा सागर, अनाथाची माय, असे संत श्रेष्ठ माऊली ज्ञानोबराया. माऊलींची कथा आपण अनुभवतोय. समस्त ग्रामस्थ मंडळी, मांजरी खुर्द, सर्व कार्यकारी मंडळ, सप्ताहाचं 24वा वर्ष, सर्व श्रोते वर्ग, गुणीजन, आमचा गायकवृंद, हरिभक्तीपरायण आमचे शंभो महाराज, अविनाश महाराज, विशाल महाराज. आज वाढदिवस विशाल महाराज, आमच्या विशाल महाराजांचा आज वाढदिवस. एकदा टाळ्या वाजवा. आज त्यांचा प्रगट दिन आहे, म्हणून त्यांनी आज ड्रेस सुद्धा बघा असा नवीन घातलाय. किती वर्ष आता हे? किती वर्ष झाली? वय किती वय? 35 वर्षाचं वय. म्हणजे आमच्या 35व्या वर्षात पदार्पण झालं आमच्या विशाल महाराजांचं. विशाल आयुष्य लाभो, उदंड आयुष्य प्राप्त हो, असा सर्व मायबाप तुम्ही आशीर्वाद द्या. असा गुणीजन गायक आमच्या हरिभक्तीपरायण विशाल महाराज रोकडे, त्यांचा आज वाढदिवस आहे. अभिष्ट चिंतन सोहळा आहे. अभिष्ट चिंतन सोहळा खरा शब्द आहे, वाढदिवस नाही. दिवस वाढत नसतात, दिवस 35 कमी झाले नाही का? म्हणजे मागचं सांगता येईल 35 50, आता मी 50 वर्ष, म्हणजे 50च्या मागचं सांगता येईल, पुढचं नाही सांगता येणार. म्हणून अभिष्ट चिंतन का म्हणतात? वाढदिवस शब्द आता आला अपभ्रंश म्हणायचा काय हरकत नाही.
कारण आपण दिवा मालवला म्हणत ना, दिवा विझवला म्हणत नाही, दिवा मालवला. खळं मोडलं म्हणत नाही, वाढवलं. तसं शब्द वाढदिवस. अभिष्ट चिंतन का म्हणतात? आजपर्यंत त्या इष्ट देवतेने 35 वर्ष आमच्या विशाल महाराजांच्या आयुष्यामध्ये अनिष्ट घडवून दिलं नाही. आता पुढील आयुष्यामध्ये त्यांच्या अनिष्ट काही घडू नये म्हणून त्या इष्ट देवतेकडे केली जाणारी प्रार्थना, तो दिवस म्हणजे अभिष्ट चिंतन सोहळा. असा अभिष्ट चिंतन सोहळ्याचा असा अर्थ आहे. असे आमचे विशाल महाराज उदंड आयुष्याच्या उदंड शुभेच्छा तुम्हाला देतो. समस्त ग्रामस्थ मंडळी, त्यामध्ये मग हरिभक्तीपरायण सचिन महाराज उंदरे असतील, अविनाश महाराज उंदरे असतील, आमचे त्याचप्रमाणे आनंदा बापूसाहेब उंदरे असतील, सुरेशराव साळुंके असतील, रोहिदास साळुंके असतील, हरिभक्तीपरायण विनायक मामा केंद्रे असतील, सुदामराव साळुंके असतील, बबनराव साळुंके असतील, दिनकरराव घुले असतील, शांताराम एकनाथ उंदरे असतील, बाळासाहेब प्रभाकर उंदरे असतील, चंद्रकांत तुपे असतील, जोंधळे सर असतील, ज्ञानोबा केशव उंदरे असतील, आप्पासाहेब मुरलीधर उंदरे, असा या सर्व कार्यकारी मंडळामुळे अतिशय उत्तम हा आपण कार्यक्रम करतोय. उत्तम अशी आपली सिस्टीमची साथ करणे आमचे प्रशांत महाराज आवटी आणि तुम्ही सर्व मायबाप बंधू भगिनी. कालपर्यंतच्या कथेमध्ये विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता यांचा लग्न सोहळा आपण पाहिला. 750 वर्षापूर्वी आम्ही पाहिला न पाहिला, आमचा तेव्हा जन्म असेल न असेल, पण 2024ला मांजरी खुर्द गावामध्ये प्रत्यक्षात आळंदी अवतरली होती काल आणि विठ्ठलपंताने रुक्मिणी मातेचा विवाह झाला, डोळ्यांनी आपण पाहिला. सगळ्यांना अक्षदा टाकायला मिळालं, हे भाग्य आपलं. त्या काळामध्ये अक्षदा टाकायला मिळाल्या न टाकायला मिळाल्या, पण काल टाकायला मिळाल्या. हे पूर्वजन्मे सुकृते थोर केली, ती आज मज फळासे आली, परमानंद आजी मानसी, भेटी झाली या संतांची.
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, देवया विठ्ठले कृपा केली, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, जन्मोजन्मी आम्ही.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी तसं जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. आणि याही जन्मात विठ्ठल रुक्मिणी लग्न विवाह सोहळा मांजरीकरांना अनुभवायला मिळाला. हे सर्व श्रेय समस्त ग्रामस्थ मंडळी आणि मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, इथली गडबड थांबवली तर बरं होईल. कोण त्या का पोरं खेळतात इथं कोणी ते जा मागे. म्हणून विठ्ठलपंत रुक्मिणी मातेचा विवाह झाला. मुलीला निरोप दिला. जड अंतकरणाने माहेरावरून मुलगी सासरला निघाली. सगळ्यात या माऊल्यांच्या जीवनातला मोठा बदल म्हणजे लग्न सोहळा. जन्माला आल्यापासून तर लग्नाच्या अगोदरपर्यंत सगळ्या आवडी निवडीने तिने ते घर सजवलेलं असतं माहेरचं. पण अचानक लग्न होतं आणि अचानक बदल घडून आणायचं, किती मोठा क्रांती घडून आणावी लागते या माऊल्यांच्या या जीवनामध्ये. आवड निवड सगळं सोडून द्यायचं आणि ते तिकडच्यांना जे आवडतंय त्याच्यात आपली आवड मिसळून घ्यायची. त्याला तिखट आवडतं आणि हिला तिखट आवडत नाही तरी पण त्याच्याबरोबर तिखट खायचं. तो म्हणला चल माझ्या मित्राचा सत्यनारायण आहे, ती निळ्या रंगाची साडी तिने घातली, सगळं मॅचिंग मॅचिंग केलं. तो म्हटलं हे नको घालू, माझ्यावर यायचंय ना, ती लाल रंगाची साडी घाल. ती म्हणली मला नाही आवडत लाल रंग. तो मला माझ्यावर यायचंय ना तेच घाल. मी स्वतः कुठला पोशाख घालायचं हे सुद्धा स्वतःचे स्वातंत्र्य नाही, त्याला म्हणतात सासर. खूप काळ होता पूर्वीचा काळ, इतका सासूरवास असायचा. आत्ताचा काळ खूप बदलला, खूप वेळ नाही का, काळ खूप चांगला आला. आप्पांच्या आणि यांच्या काळामध्ये नाही का, हे बसलेत ना खुर्चीवर सगळी मोठी बुजुर्ग मंडळी, दादांनी सुद्धा पाहिलं असेल. बायकोनी शेतात फक्त भाकर आणायला उशीर केला, 11 वाजता यायची तर ती 11:30 आली. त्याने त्याच चापकाने बायकोला मारलं.
नवे नवे तो जनावरांना कमी मारायचा एवढा बायकोला मारायचा, तरी देखील तिने जीव दिला नाही, तरी देखील तिने आत्महत्या केली नाही, आणि तरी देखील ती माहेरी पळून गेली नाही. आणि माहेरी जरी पळून गेली तर बापाने 2 दिवस ठेवली, तिसऱ्या दिवशी तोच बाप तिला म्हणला, ए पुरी, जिथं दिली तिथंच मेली, परत आपल्या दारात यायचं नाही, चल नेऊन घालतो. माहेरी सुद्धा तिला ठेवलं जात नाही असायचं, लाड केले जात नसायचे. आमच्या घराच्या शेजारी मी एक असा अनुभव पाहिला लहानपणी. सुनानी फक्त काट्या तोडल्या नाही. काट्या माहिती ना तुम्हाला? नवीन पिढीला नाही कळणार, उनगा काय कळणार यांना, उनगाच म्हणायचे त्याला. काट्या तोडल्यानंतर तो बांधलेला काट्याचा बंडल, त्याला उनगा म्हणतात आमच्याकडे. शेतातून सासू आली, ती म्हटली, का ग काट्या का तोडल्या नाही तो? ते म्हणजे सासूबाई वेळच मिळाला नाही, सारवणं झालं, उभ्या भिंती सारवल्या, खालची जमीन सारवली, या सारवण्यात वेळ गेला, मला काट्या तोडायला वेळ नाही मिळाला. ती म्हणली मग निघ बाहेर, थांबायचं नाही माझ्या घरात, चल. लगेच तिला 7 वाजता घराच्या बाहेर काढली आणि पाऊस सुरू झाला. उभ्या धारात कुठं उभं राहायचं, तर ती भीतीच्या कडेला लव खाली उभी राहिली. लव लव कळते ना? आता लव कळणार नाही, आता लव कळेल पण लव कळायची नाही. ते असं पुढं घरात पाणी येऊ नये म्हणून पुढे सोडलेला असा, घरात पाणी येऊ नये म्हणून पुढे सोडलेला भाग, असे पुढे कौल पत्रा असा पुढे घेतात ना, त्याला लव म्हणतात. वळचण, काही ठिकाणी वळचण म्हणतात, आमच्याकडे लव म्हणतात. त्या वळचणी खाली ती बाई उभी राहिली, कमर इतकी भिजली आणि पोटापासून डोक्यापर्यंत ती कोरडी राहिली. रात्रभर उभी होती, रात्रभर. आमच्या खिडकीतून आम्ही असं बघायचं, रडायची ती. रडलं तरी कोणी शेजाऱ्यांनी मदत करायची नाही, कोणी काही करायचं नाही. शेवटी आम्ही जेवलो, झोपलो. दुसऱ्या दिवशी मी सकाळी पाहिलं, पहाटे 5 वाजता उठलो तर ती बंबाला जाळ घालत होती. पण तिने तेवढ्या रात्रीचा जाऊन जीव नाही दिला. तेवढ्या रात्रीची ती पळून गेली नाही, बिनलाजासारखं परत कामाला लागली. तिच्याशी कोणी बोलत नव्हतं. आम्हाला असं वाटलं आता एवढ्या रात्रीची ती काहीतरी जीवाचं करणार, मरणार, पण नाही मेली. का नाही मेली माहिती तुम्हाला?
आमची आई भांडी घासायला जायची नदीवर. शेजारची काकू पण यायची भांडी घासायला आणि तिला खूप सासूरवास असायचा. ती त्या हंड्यामध्ये शेंगदाणे आणि गुळ घेऊन यायची आणि तिथं नदीवर खायची. आणि आई भांडी घासत असताना ती रडायची, म्हणायची आत्या असं वाटतं मरून जावं, सगळ्यांच्या नंतर झोपते आणि सगळ्यांच्या अगोदर उठते, जनावरांना कमी मारतात एवढं मला त्रास देतात, सासू ती तशी, सासरा तो तसा, दीर तो तसा, असं वाटतं मरून जावं आत्या. मग आमच्या म्हणायची का मरत नाही पोरांमुळं? ती अशी मान हलवायची, नाही हो पोरांमध्ये जीव अडकला का? ती म्हणे अजिबात नाही. नवऱ्यात जीव अडकला का तुझा? ती म्हणायची नाही. मग का मरत नाही? जायचं समोरून द्यायचा जीव, एकदा करून टाकायचं शेवट, कशाला जगती? ती म्हणायची आता तुम्ही कशाला सांगावं लागतं, रोज मनात येते इथं आलं का जीव द्यावा, पण मला जीव नाही देता येत. का? केवळ बापाच्या नावासाठी. माझ्या बापाला कोणी असं बोट करू म्हणू नये याची निघून आली. माझ्या बापाला माझ्यामुळं मान खाली घालायची वेळ येऊ नये ना, म्हणून आत्या जगते. माझ्यासाठी नाही, नवऱ्यासाठी नाही, सासरच्या लोकांसाठी नाही, केवळ बापाच्या नावासाठी जगायचं, नाही तर काही मजा नाही. एका मुलीने बापाला विचारलं, ती वडिलांना सांगून गेली होती, पप्पा मी 8:30 वाजता घरात येते, तर ती 9:30ला घरी आली. बाप लय बोलला तिला, म्हणाल तसं तिच्यावर ताशेरे ओढले, धावून गेला, कार्टे नालायक असं तसं बोलला, उशीर गेलास, कुठे गेली होती? ती पोर काही बोलली नाही. आणि त्याच रात्री त्यांचा मुलगा 10 वाजता घरातून बाहेर गेला आणि रात्री 1:30 वाजता घरात आला. हे त्या पोरीने पाहिलं. दादा 10 वाजता बाहेर गेला, रात्री 2:30 वाजता आला. बाप मला बोलला पण दादाला बोलला नाही. तरी दुसऱ्या दिवशी पप्पाला विचारलं, काय पप्पा 8:30ला मी घरात यायची तर 9:30ला आले, मान्य मी 1 तास उशीर झाला, पण किती बोलले मला तुम्ही. आणि हा 10 वाजता घरातून गेला, रात्री 1:30 वाजता घरी आला, तुम्ही शब्दाने बोलले नाही, तुम्ही दरवाजा उघडला, त्याला बोलले नाही, मला का बोललात? का तर मी मुलगी बनून का?
आणि तो तुमचा वंशाचा दिवा म्हणून का भेद करता पप्पा? बाप म्हटला भेद नाही करत कुठलाच बाप मुलगा आणि मुलीमध्ये भेद नाही करत बाळा, तुझा गैरसमज आहे. मग तुम्ही मला बोलला त्याला का नाही बोलले? मग म्हटलं ऐक, का बोलतो ते ऐक, तुला जास्त बोलतो त्याला बोलत नाही, का बोलतो ते ऐक, मुलगी आहे म्हणून बरोबर, पण पुढे ऐक. ती म्हणली मुली कुठं कमी आहेत? हा राष्ट्रपती मुलगी आहे, आमदार मुलगी आहे, चंद्रावर मंगळावर मुलीने पाऊल ठेवून आली आहे, मुली कुठल्या क्षेत्रात कमी आहेत? ते म्हटले मुली कुठंच कमी नाही, तरी बाळा जपावं लागतं. सांगू उदाहरण, का जपावं लागतं मुलीला बाळा? रात्री काल कामावून आलो 6 वाजता, अंगणातला नळ चालू केला, हातपाय धुताना बोटातली अंगठी काढली, कटड्यावर ठेवली, घड्याळ काढलं, कटड्यावर ठेवलं, हातपाय धुतले, फ्रेश झालो, घड्याळ अडकवलं, घरात आलो, जेवलो, झोपायला गेलो. रात्री अचानक जाग आली म्हणून असं पाहिलं किती वाजलेत, तर बरोबर रात्रीचे 2:30 वाजले होते. आणि 2:30 वाजलेत हे पाहिल्यानंतर मग लक्षात आलं घड्याळे पण बोटात अंगठी नाही, अंगठी कुठे गेली? सगळं आठवलं शेड्यूल. आणि मग लक्षात आलं हातपाय धुताना कठड्यावर काढली, अंगणात अंगठी राहिली जणू. डचकलो, अंगावरचं रजई फेकून दिली, हॉलची लाईट लावली, अंगणातली लाईट लावली, बाहेर गेलो, कठड्यावर अंगठी होती उचलली, बरं वाटलं, जीवा जीवा आला, घड्या बोटात अडकवली, घरात आलो, दरवाजा बंद करणार तेवढ्यात तुझी आई मला म्हणत होती, थांबा दार लावू नका. मी विचारलं का ग? काय नाही हो, दुपारी शिकाकाई फोडायला वरुटा बाहेर घेतला होता, तो बाहेर आहे. ती काय म्हटली, दुपारी शिकाकाई फोडायला वरुटा बाहेर घेतला होता, तो बाहेर राहिलाय, बरं झालं तुम्ही आत्ता दार उघडलं, आत्ता माझ्या लक्षात आलं, मला घेऊन यायचंय, वरुटा बाहेर राहिला तो आणते. तिला सांगितलं काय त्याच्या वाचून काय खुटलं नाही, राहू दे सकाळी आण. बाळे दरवाजा लावून घेतला, अंगठी आणली, वरुटा नाही आणला. काय माहिती बाळा, अंगठी बाहेर राहिली तर भीती आहे चोरीला जाईल, पण वरुट्याला कोण खातं? वरुट्यांच्या नाही लक्षात द्यायचं मला काय सांगायचं, वरुट्याला कळायला वेळ लागतो रे, कठीण. वरुटा कामाचा नाही का? शिककाय फोडायला वरुटाच, नारळ फोडायला वरुटा, मिरची वाटायला वरुटा, खिळा ठोकायला वरुटा. कठीण कामाला येत असून सुद्धा अंगठीला जपतात, वरुट्याला नाही. कारण अंगठी हे रत्न आहे आणि वरुटा ही वस्तू आहे, त्याला भीती नाही. अंगठीला भीती आहे, तशी कन्येला भीती आहे. मुलगा वरुट्यासारखा आहे, त्याला भीती नाही, म्हणून जपतो रत्नाला, जपत नाही वरुट्याला. म्हणून जपतो मुलीला, कन्या रत्न आहे म्हणून बोलतो तुला, बोलत नाही त्याला.
म्हणून कुठलाच बाप मुलीला जरी बोलत असला त्याच्या मागचं प्रेम फार वेगळं असतं. आणि खरं सांगू का तुम्हाला, बापाचं सगळ्यात जास्त प्रेम पोरीवरच असतं. कारण मला सुद्धा 2 मुली आहेत. तिसऱ्या मुलाची अपेक्षा पाहिली नाही आम्ही. म्हणजे तिसरी जर कन्या जन्माला आली तर तिचं स्वागत आनंदाने होणार नाही, म्हणून नको. म्हणजे तिसरी जर कन्याच झाली तिचं स्वागत आनंदाने होईल का, जे दोघींचं झालं ते? म्हणून भगवंता बास समाधानी आहोत, चित्ती असू द्यावे समाधान. फक्त माझी एकच विनंती, आता काळ बदलला. बापाच्या इच्छेने लग्न करून ह्या एवढ्या माझ्या आया आल्या. यांची चॉईस नव्हती, बापाची चॉईस होती. फक्त आत्ताच्या कार्ट्या एकच वाईट करतात, स्वतःच्या चॉईसने लग्न करतात. तिथं बाप संपतो. बापाची स्वप्न असतात, शिकवतो बाप, एवढं म्हणेल तेवढा पैसा देतो, म्हणेल तेव्हा मोबाईलने लगेच पैसे पाठवतो. ती म्हणली पप्पा 500 500, पप्पा 200 200, कशाला लागतात विचार सुद्धा नाही. एवढा विश्वास बाप त्या मुलीवर ठेवतो. आणि जेव्हा ती कन्या त्या बापाचा विश्वासघात करते ना, त्या दिवशी बापाचं आयुष्य 50% कमी होऊन जातं. आणि कुठलाच बाप किती राक्षस असू दे, आपल्या पोरीचं वाटोळं होऊ दे असा विचार करणारा अजून तरी बाप जन्माला आला नाही.
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. जन्मोजन्मी आम्ही.